नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. यंदाचा बारामतीमधील गणेशोत्सव आम्ही शिवसेनेच्या वतीनं एकनाथ गणेश महोत्सव या नावाने आयोजित केला होता आणि या महोत्सवाचं प्रमुख आकर्षण होतं की एकावन्न प्रकारच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना यांची माहिती देणारा मेळावा आम्ही या ठिकाणी घेतला होता. त्याचबरोबर या ठिकाणी गरोदर माता भगिनींसाठी खास डोहाळ जेवण आणि त्यांना प्रसूतीविषयक खूप तज्ज्ञ डॉक्टरांकडून खूप चांगलं असं मार्गदर्शन, त्याचबरोबर त्यांना त्यांची ओटी भरून त्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केला. त्याचबरोबर खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये आम्ही बारामतीमधील तमाम माता भगिनींना अकरा हजार साड्यांचं वाटप या ठिकाणी आम्ही केलं. त्याचबरोबर आपल्याला सांगायला आनंद वाटतो की विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी देखील या महोत्सवामध्ये आम्ही दिली. खरोखर आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब आणि महाराष्ट्राचे संवेदनशील आणि लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिकवणीनुसार हा एकनाथ गणेश महोत्सव आम्ही सामाजिक कार्याच्या माध्यमातून पार पाडला आणि या उत्सवाला बारामतीकरांनी प्रचंड आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यातल्या त्यात तमाम माता भगिनींनी याला खूप चांगला प्रतिसाद दिला. म्हणून मी एकनाथ गणेश महोत्सवाच्या वतीनं तमाम बारामतीकरांचं आणि बारामतीतील तमाम माता आणि भगिनींचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.